मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा दहावीचा निकाल कधी जाहीर होणार असा प्रश्न विचारण्यात येत होता. त्यामुळे आता शिक्षण मंडळाकडून याबाबतची घोषणा करण्यात आली असून सोमवारी सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता दहावीच्या विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येणार आहे. दोन हजार तेवीस पेक्षा आठवडाभर आधीच शिक्षण मंडळाकडून हा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना Maha result dot N I C या बोर्डाच्या संकेतस्थळावर त्यांचा निकाल पाहता येणार आहे. तसेच Maha S S C board dot I N या संकेतस्थळावर एकत्रित निकाल पाहता येणार आहे. तर आणखी काही संकेतस्थळावर देखील निकाल जाहीर केले जाणार आहे. यासोबतच डिजी लॉकरद्वारे देखील निकाल पाहता येणार आहे. आसन क्रमांक टाकून हा निकाल विद्यार्थी पाहू शकतात.